जय हिंद मित्रांनो, काळ काम वेग या प्रकरणाचे PYQ सिरीजचे क्वेश्चन आपण आज बघत आहोत. हा व्हिडिओ यासाठी महत्त्वाचा असणार आहे कारण ह्या व्हिडिओमध्ये मी असे खूप सारे प्रश्न कव्हर करत नाहीये, परंतु जे प्रश्न कव्हर करणार आहे ते प्रश्न असे असणार आहे की या प्रकरणावरती कुठलाही प्रश्न विचारला तर तुम्हाला 100% सोडवता येईल. हे यासाठी की यामध्ये अशा काही कॉन्सेप्ट आहे ज्या एकदा समजल्या तर आपण हे प्रश्न आरामात सोडवू शकतो. कधी कधी तर आपण हे प्रश्न तोंडीसुद्धा सोडवू शकतो. तर आपण या प्रकरणाला सुरुवात करण्या अगोदर मला तुम्हाला अशा काही कॉन्सेप्ट आहे ज्या सांगाव्या लागतील, म्हणजे तुम्हाला हे जे प्रश्न आहेत ना हे खूप सोपे जातील. तर बघू आपण त्यातली पहिली कॉन्सेप्ट कोणती आहे. आणि हो, मी सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला एकाच वेळी दाखवणार नाही, जसे जसे प्रश्न येतील तसे तसे आपण कॉन्सेप्ट बघू. म्हणजे हे जे लेक्चर आहे हे पूर्ण थेरी लेक्चर होणार नाही, ठीक आहे. तर बघूया, यातली पहिली कॉन्सेप्ट असणार आहे मित्रांनो TW1 ही कॉन्सेप्ट. बघा लक्षात घ्या, ही कॉन्सेप्ट जर एकदा लक्षात आली ना तर तुम्हाला हे प्रकरण खूप सोपं वाटेल. हेच प्रकरण नाही तर पाण्याची टाकी आणि नळ हे प्रकरण सुद्धा तुम्हाला सोपं वाटेल. हे समजून घेण्यासाठी तुम्हाला एक गोष्ट माहीत असली पाहिजे. सपोज हे तुम्ही आहात, ओके, आणि तुम्हाला चॉकलेट खाण्याचं काम दिलेलं आहे, ओके. तर आपण हे समजून घेऊ. सपोज तुम्ही 2 दिवसात 8 चॉकलेट खाल्ले, ठीक आहे, 2 दिवसात तुम्ही 8 चॉकलेट खाल्ले, तर मला सांगा तुम्ही एका दिवसात किती चॉकलेट खाल्ले असाल? बघा, 2 दिवसात 8 खाल्ले म्हणजे एका दिवसात तुम्ही 4 चॉकलेट खाल्ले असतील, ओके. आणखी एक उदाहरण बघू. तुम्हाला सध्या हे समजणार नाही की मी हे उदाहरण का घेत आहे, पण लक्षात घ्या, हे जर एकदा समजलं ना तर हे संपूर्ण प्रकरण तुमच्यासाठी खूप सोपं होऊन जाणार आहे. सपोज तुम्ही 8 दिवसात 24 चॉकलेट खाल्ले, ठीक आहे, तर तुम्ही एका दिवसात किती चॉकलेट खाणार? 8 दिवसात 24 खाल्ले, याचा अर्थ तुम्ही एका दिवशी 3 खाल्ले, दुसऱ्या दिवशी 3 खाल्ले, असं करत करत ज्यावेळेस तुम्ही 8व्या दिवशी पोहोचाल तेव्हा तुमचं 24 चॉकलेटचं टार्गेट कंप्लीट होईल. म्हणजे 8 दिवसात जर तुम्ही 24 चॉकलेट खात असाल तर एका दिवसात तुम्ही 3 चॉकलेट खाल्ले. हीच गोष्ट तुम्हाला एकदा यात बसवायला जमली की हे प्रकरण तुमच्यासाठी अतिशय सोपं होणार आहे. बघा, आपण इथे असं लिहू, तुमच्याकडे 2 दिवसाचा वेळ होता आणि तुम्हाला काम होतं 8 चॉकलेट खाण्याचं, तर एका दिवसात तुम्ही किती चॉकलेट खाणार? 2 दिवसात जर 8 खाल्ले तर एका दिवसात आपण 4 खाल्ले असं म्हणू, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या प्रकरणामध्ये जेव्हा जेव्हा काम असा उल्लेख होईल ना त्या त्यावेळेस तुम्हाला लक्षात ठेवायचं तुमचं काम म्हणजे चॉकलेट खाणं आहे, ठीक आहे. मग तुम्ही मांडणी अशीच करणार. हा जो TW1 ही जी कॉन्सेप्ट आहे ना, या कॉन्सेप्टमध्ये हे टी म्हणजे तुमचा असणार आहे टाइम, ठीक आहे, डब्ल्यू म्हणजे तुमचं असणार आहे वर्क आणि 1 म्हणजे तुमचं असणार आहे एका दिवसात केलेलं काम किंवा एका दिवसात खाल्लेले चॉकलेट. आता इथून पुढे आपण हे प्रकरण असं सोडवणार. आपण ज्या ज्या वेळेस ते असं म्हणतील की अनिल 2 दिवसात एक काम करतो, सुनील 2 दिवसात एक काम करतो, तर तुम्ही कसं म्हणणार, कामाऐवजी तुम्ही चॉकलेट असं समजणार. ठीक आहे, मग आता इथे तुम्हाला कसं ही गोष्ट कशी लक्षात ठेवायची, तर TW1 तुम्हाला मांडणी अशीच करायची आहे. टी म्हणजे टाइम, डब्ल्यू म्हणजे वर्क आणि 1 म्हणजे एका दिवसाचं काम, एका दिवसाचे काम. आता मला सांगा, इथे आपण एका दिवसाचं काम कसं काढलं? ठीक आहे, एका दिवसाचं काम कसं काढलं तर लक्षात घ्या, एका दिवसाचं काम काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, ही जे मध्ये दिलेली संख्या आहे, सपोज इथे 8 आहे, या 8ला ह्या संख्येने भाग जर दिला तर एका दिवसाचं काम मिळतं. ठीक आहे, म्हणजे सपोज तुमच्याकडे 4 दिवस आहे आणि 4 दिवसामध्ये तुम्हाला 16 चॉकलेट खायचे आहे, तर तुम्ही एका दिवसात कसं काढणार, तुम्ही या 16ला 4ने भाग देणार, म्हणजे तुमचे एका दिवसात 4 चॉकलेट खाऊन होतील. ठीक आहे, अशा प्रकारे ज्या ज्या वेळेस तुम्हाला प्रश्न येतील त्या त्या वेळेस तुम्हाला फक्त हीच मांडणी करायची आहे. एकदा का ही मांडणी तुम्ही केली की तुम्हाला हे गणित दुसऱ्या पद्धतीने सोडवण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, आता उलटही तुम्हाला जमायला पाहिजे. सपोज तुमच्याकडे एका दिवसात सपोज तुम्ही 12 चॉकलेट खात असाल आणि एकूण 24 चॉकलेट आहे. ठीक आहे, एका दिवसात तुम्ही 12 चॉकलेट खात आहात आणि तुमच्याकडे एकूण 24 चॉकलेट आहे, तर तुम्हाला पूर्ण चॉकलेट खायला किती दिवस लागतील? पुन्हा सिंपल, इथल्या संख्येला इथल्या संख्येने भाग द्यायचा, म्हणजे 24 भागिले 12 इथे येईल तुमचं 2. म्हणजे एक आणखी सोप्यात सांगतो, TW1 मध्ये ह्या W ला ह्या T ने भाग जर दिला तर तुम्हाला इथली संख्या मिळेल, ह्या W ला ह्या 1 ने जर भाग दिला तर तुम्हाला इथली संख्या मिळेल. म्हणजे यांच्यामध्ये रिलेशन कसं आहे मित्रांनो, यांच्यात रिलेशन या प्रकारचं आहे. मधल्या संख्येला याने भाग दिला तर हे उत्तर मिळेल, मधल्या संख्येला जर याने भाग दिला तर उत्तर हे मिळेल. हे तुम्हाला एकदा लक्षात आलं की गणित कसं सोपं होतं हे बघू. आता आपण यातलं पहिलं गणित घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, पहिलं गणित तुमचं आपण बघितलं होतं याप्रमाणे होतं. हे गणित तुम्हाला मुंबई पोलीस 2025 ला विचारलेलं आहे, PYQ आहे, महत्वाचं आहे. हे एकदा समजलं तर ह्या प्रकरणाचं तुमचं फाउंडेशन पक्कं झालं, तुम्हाला दुसरं लेक्चर बघण्याची गरज पडणार नाही. बघा, अखिल 24 दिवसात एक काम पूर्ण करू शकतो, अनुपम हेच काम 12 दिवसात पूर्ण करू शकतो. जर दोघांनी एकत्र काम केले तर ते एकत्र काम किती दिवसात पूर्ण करतील? आणि तुम्हाला खाली 4 पर्याय दिलेले आहे. इथे थोडक्यात काय आहे, अखिल दिलाय, त्याला कामाला लागणारे दिवस दिलेले आहे. दुसरा तुमचा आहे अनुपम आहे, त्याला कामाला लागणारे दिवस दिलेले आहे आणि दोघांनी एकत्र काम केलं तर त्याला किती दिवस लागतील हे विचारलेलं आहे. हे गणित असं बघितलं तर हार्ड वाटतं. बरेच मित्र हे गणित वेगवेगळ्या प्रकारची मांडणी करून सोडवतात. मी तुम्हाला जे TW1चं जे फ्रेमवर्क दिलं आहे ना, त्यांनी जर तुम्ही सोडवलं तर हे गणित तुम्हाला खूप सोपं जाईल. बघा आपण याची मांडणी करू. सगळ्यात अगोदर असं लिहून घ्यायचं TW1. T म्हणजे काय? टाइम म्हणजे काय? दिवस. W म्हणजे काय? काम म्हणजे काय? चॉकलेट खाणं. आणि एक म्हणजे काय? एका दिवसाचं काम. आता आपण कसं करणार, सुरुवातीला त्यांनी अखिल दिला म्हणून मी इथे अखिल लिहितो. हा झाला तुमचा अखिल. दुसरा तुमचा कोण आहे? अनुपम. मी दुसरा हा बी म्हणतो अनुपमसाठी, इथे बी लिहिला. आता बघा, ज्या ज्या वेळेस ते एक काम म्हणतात ना मित्रांनो, त्या त्या वेळेस तुम्हाला एक काम म्हणजे चॉकलेट खाणं हे मानायचं आहे. आणि किती चॉकलेट खायचे हे कसं काढायचं ते पण सांगतो. सगळ्यात अगोदर असं लिहून घ्या, अखिल 24 दिवसात एक काम करतो म्हणून त्याच्या टाइम खाली आपण लिहू 24. अनुपम तेच काम 12 दिवसात करतो म्हणून अनुपच्या टाइम खाली लिहू 12. आता W इथे कोणती संख्या घ्यायची हे सांगतो. तर काय करायचं, 24 आणि 12 यांचा लसावी काढायचा. ज्यांना 24 आणि 12 याचा लसावी काढता येत नसेल त्यांनी माझा लसावी या टॉपिकवरती असणारा एक 20-25 मिनिटाचं एक प्रकरण मी शिकवले आहे ते बघून घ्या. तर 24 आणि 12चा लसावी किती आला मित्रांनो? 24 आणि 12चा लसावी येतो 24. तो कसा आला यासाठी लेक्चर बघून घ्या, त्यासाठी हे महत्वाचं आहे. ठीक आहे. आता बघा आपल्याकडे आता गणित कसं तयार झालं, 24 अखिलला लागणारे दिवस 24, अनुपमला लागणारे दिवस 22 आणि जे वर्क आहे ते सुद्धा 24. मग आपण इथं काय म्हणणार, हे वर्क म्हणजे आहे चॉकलेट खाणं. मग आता मला सांगा, जर अखिल 24 दिवसात 24 चॉकलेट खात असेल तर एका दिवसात किती चॉकलेट खाईल? मी सांगितलेलं आहे या संख्येला या संख्येने भाग दिला की उत्तर येईल. मग 24 भागिले 24 हे झालं तुमचं एका दिवसाचं काम. म्हणजे अखिल 24 दिवसात 24 चॉकलेट खातो म्हणजे एका दिवशी तो एक चॉकलेट खातो. ओके. आता तसंच अनुपमचं सुद्धा काढून घ्यायचं. अनुपम 12 दिवसात 24 चॉकलेट खातो तर एका दिवसात किती चॉकलेट खाईल तो? पुन्हा या 24ला 12ने भाग द्या, येईल 2. म्हणजे आता तुमचं अशा प्रकारे तयार झालं, अखिल तुमचा एका दिवसात एक चॉकलेट खातो, अनुपम तुमचा एका दिवसात 2 चॉकलेट खातो. मग आता त्यांनी काय सांगितलंय, जर दोघांनी एकत्र काम केलं, आता एकत्र काम काय आहे, चॉकलेट खाण्याचं. मग अनुपला आणि अखिलला एकत्र घेऊ, जे की मी इथे लिहितो अखिल अधिक अनुप. ठीक आहे. आता त्यांना किती चॉकलेट खायचे, पुन्हा एकत्र काम करायचे, त्यांना 24च चॉकलेट खायचे आहे. ओके, मग हे 24 जसेच्या तसे राहतील. आता मला सांगा, अखिल हा एका दिवसात एक चॉकलेट खातो, अनुपम हा एका दिवसामध्ये 2 चॉकलेट खातो. मग दोघे मिळून एका दिवसात किती चॉकलेट खाईल? एक जण एक खातो, एक जण 2 खातो, दोघं मिळून एका दिवसात 3 खातील.
आता बघा, दोघां मिळून जर एका दिवसात 3 चॉकलेट खात असतील तर 24 चॉकलेट खायला किती दिवस लागतील? त्यासाठी पुन्हा या 24ला ह्या 3ने भाग द्या, 24 भागिले 3 म्हणजे हे झालं 8 आणि 8 असणार आहे तुमच्या या प्रश्नाचं उत्तर. आता मी हा प्रश्न खूप डीपमध्ये एक्सप्लेन केला म्हणून तुम्हाला हे थोडंसं लेंदी वाटलं असेल, पण बघा फक्त इतकीच रचना करायची आहे तुम्हाला. फक्त एकूण किती चॉकलेट खायचे हे काढता यायला पाहिजे आणि ते कसं काढणार आपण ह्या दोन संख्यांचा लसावी काढणार आणि दोघांचंही एका एका दिवसात ते किती चॉकलेट खातात हे शोधून काढायचं आहे. ते शोधून काढलं की इथं तुम्हाला मग प्रश्नात काही जरी विचारलं ना तर तुम्ही आरामात काढू शकता. इथे तुम्हाला दोघांना एकत्र विचारू शकतात, दोघांपैकी एक जण सोडून गेला असं देऊ शकतात, दोघं मिळून एकत्र केलं आणि एक जणांनी सोडून दिलं असं देऊ शकतात, असे वेगवेगळे व्हरायटीज येऊ शकतात, पण या सगळ्यांचा बेस मात्र हाच असणार आहे. ठीक आहे, आता बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल तर आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघू. नेक्स्ट एक्झाम्पल या प्रकारे आहे. बघा, यमला एक काम पूर्ण करण्यास 6 तास लागतात. जर त्याने एन सोबत मिळून काम केले तर ते काम 3 तासात पूर्ण होतं, तर एकट्या एनला ते काम पूर्ण करण्यास किती वेळ लागेल? आता इथे यांनी थोडीशी स्टोरी चेंज केली. यांनी काय केलं, यमला किती वेळ लागतो तो दिलं, दोघांना मिळून किती वेळ लागतो ते दिलं, आणि मग असं विचारलं की समजा दोघांनी एकत्र नाही केलं, फक्त एकट्या एनला करायचं असेल तर किती वेळ लागेल. पुन्हा स्टोरी ती सेम आहे आणि ह्या प्रकारचं गणित TW1 ह्या मेथडने सुटल्या जातं. तर आपण बघा मांडणी करू, इथे लिहून घेऊ T, इथे लिहू W, इथे लिहिलं 1. आता M दिलाय म्हणून इथे M लिहू, ठीक आहे. दुसरा N दिलाय, इथे N लिहू, आणि त्यांनी आणखी काय दिलंय, जर त्याने यम सोबत एनने मिळून काम केलं तर म्हणजे तुम्हाला यम आणि एन हे दोघं पण दिलेले आहे. आता यामध्ये संख्या मांडून घ्यायच्या. एमला किती वेळ लागतो, 6 तास, एमचे 6 तास लिहून घ्या. दोघांना मिळून किती वेळ लागतो, यम आणि एननी सोबत केलं तर 3 तास लागतात, याच्यासमोर 3 लिहा. आणि त्यांनी आपल्याला एनचं विचारलेलं आहे जे की आपल्याला शोधायचं आहे ते आपण तसंच ब्लँक ठेवू. आता पुन्हा एक काम करायचं म्हणजे काय करायचंय, त्यांना चॉकलेट खायचे, किती चॉकलेट खायचे कसं शोधायचं, तर ज्या ज्या संख्या आपल्याकडे अवेलेबल आहे ना त्यांचा लसावी घेऊन टाकायचा. 6 आणि 3चा लसावी किती, 6. मग आता त्यांनी एका दिवसात किती चॉकलेट खाल्ले हे शोधून काढा. मग आता बघा, यमला 6 दिवसात 6 चॉकलेट खायचे तर एका दिवसात किती, या 6ला 6ने भाग दिला तर तुमचं उत्तर येईल इथं 1. ठीक आहे. आता यम आणि एनला यांना 6 चॉकलेट खायचे 3 दिवसामध्ये, मग एका दिवसात किती खाणार ते, ह्या 6ला 3ने भाग द्या, हे झाले तुमचे 2. ठीक आहे. आता त्यांनी काय विचारलंय बघा, त्यांनी विचारलं एकट्या एनला किती वेळ लागेल. मग आता इथं सिंपल आहे बघा, यम आणि यन दोघे मिळून एका दिवसामध्ये 2 चॉकलेट खात्या, त्यातला एक चॉकलेट एकटा यम खातो, मग उरलेलं एक चॉकलेट कोण खाईल? यन खाईल. म्हणजे इथं जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की दोघं मिळून जर 2 खात असतील, हा एकटा जर एक खात असेल तर हा एकटा सुद्धा एक खाईल. तेव्हाच तर तुमचं असं होईल ना की याने एक खाल्लं, याने एक खाल्लं, तेव्हा तर दोघांनी मिळून एका दिवशी 2 खाल्ले. मग आता तुम्हाला इथली संख्या शोधायची आहे, एकटा यनला किती दिवस लागतील हे शोधायचं आहे. मग हे कसं शोधणार? पुन्हा या संख्येला ह्या संख्येने भाग द्यायचा, 6 भागिले 1 हे झालं 6 आणि हे आलं तुमचं उत्तर. एकट्या यनला 6 चॉकलेट खाण्यासाठी 6 दिवस लागतील. मग आता इथे गेल्याच्या नंतर चॉकलेट ही कॉन्सेप्ट विसरून जायची, उत्तरात शोधायचं 6 कुठे आहे, हे आहे तुमचे 6, म्हणून हे झालं या प्रश्नाचं उत्तर. तुम्ही बघितलं असेल दोघं एकत्र काम करू देत किंवा एक जण काम करू दे, कसं जरी असेल तर तुम्ही ह्याच मेथडने सोडवू शकता. हे खूप सोपे सोपे एक्झाम्पल आहे, यापेक्षा अवघड एक्झाम्पल सुद्धा ह्याच मेथडने सुटतात. ठीक आहे, बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. सचिन हा एक काम 12 दिवसात करतो, विराट तेच काम 20 दिवसात करतो. सचिनने 8 दिवस काम केले व तो काम सोडून गेला तर शिल्लक असलेले काम विराट किती दिवसात पूर्ण करेल? बघा इथे पुन्हा आता स्टोरी काय आहे, सचिन एक काम काहीतरी दिवसात करतो, विराट एक काम काहीतरी दिवसात करतो आणि त्यानंतर काय केलं, सचिनने काही दिवस काम केलं, मग काहीतरी काम शिल्लक उरलं असेल आणि ते काम आता विराटला कंप्लीट करायचं आहे. तर त्यासाठी पुन्हा काय, आपली तीच फ्रेमवर्क वापरू, TW1, TW1. बघा सचिन हा एक काम किती दिवसात करतो, 12 दिवसात. इथे सचिन लिहिला, सचिनचे लिहिले 12 दिवस. ओके, विराट तेच काम किती दिवसात करतो, 20 दिवसात. इथे विराट लिहिला, विराटचे 20 दिवस लिहिले. आता बघा असे दोन संख्या मिळाल्या ना मित्रांनो, यामध्ये तिसरा व्यक्ती कोणी नाहीये, सचिन आणि विराट दोघंच आहे. अशा दोन लोकांचं तुम्हाला जर मिळालं ना तर तुम्हाला किती चॉकलेट खायचे हे लगेच शोधून काढता यायला पाहिजे. मग आता काढू शकता तुम्ही. बघा 12 आणि 20चा लसावी किती येतो, हा येतो 60, म्हणजे त्यांना एकूण 60 चॉकलेट खायचे. मग लगेच हे पुढचे एका दिवसाचे चॉकलेट काढून घ्यायचे. बघा सचिन 60 चॉकलेट खायला 12 दिवस लागतो, तर एका दिवशी किती चॉकलेट खाईल, 60 भागिले 12 म्हणजे हे झालं तुमचं 5. विराट 60 चॉकलेट खायला 20 दिवस लागतात त्याला, तर एका दिवसात किती खाईल, 60 भागिले 20 म्हणजे 3. आता बघा स्टोरीमध्ये पुढे काय होतं. आता ते काय म्हणतायत, त्यांना एकूण किती चॉकलेट खायचे होते, 60 खायचे होते. एका एका दिवसाचे आपण शोधून काढले त्यांच्या. ठीक आहे, आता स्टोरीमध्ये सचिनने 8 दिवस काम केलं, म्हणजे त्याने काय केलं, काम काय केलं असेल, त्याने 8 दिवस चॉकलेट खाल्ले. मग सचिनने 8 दिवस किती चॉकलेट खाल्ले असतील, बघा एका दिवशी तो 5 खातो, एकूण 60 खायचे होते, त्याच्यापैकी त्याने एका दिवसात तो 5 खातो, त्याने 8 दिवस खाल्ले, म्हणजे किती झालं बघा 8 गुणिले 5 म्हणजे झाले त्याचे 40 चॉकलेट. किती झाले? 40 चॉकलेट. एकूण चॉकलेट किती खायचे होते? 60 खायचे होते. त्यातले 8 दिवसात 40 चॉकलेट एकट्या सचिनने खाऊन टाकले. मग 60 मधून 40 गेले, किती चॉकलेट खायचे शिल्लक उरले? 20 चॉकलेट खायचे उरले. आणि आता इथे जसं त्यांनी म्हणलेलं आहे की तो काम सोडून गेला तर शिल्लक काम विराट किती दिवसात पूर्ण करेल? आता विराटला 20 चॉकलेट खायचे आहे, तो किती दिवसात खाईल? तर विराट एका दिवसात किती चॉकलेट खातो मित्रांनो? विराट एका दिवसात 3 चॉकलेट खातो. मग त्याला 20 चॉकलेट खायला किती दिवस लागतील? तर मी पुन्हा सांगितलेलं आहे की तुम्हाला इथे जे चॉकलेट खायचे आहे त्याला ह्या संख्येने भाग दिला की तुमचं उत्तर येईल. मग तुमचं उत्तर काय येईल? 20 भागिले 3. मग करायला 20 भागिले 3, हे झालं तुमचं 20 भागिले 3. आता 20 भागिले 3 तुम्हाला पर्यायात कुठेच दिसत नाही. तुम्हाला पर्यायामध्ये असं दिसतं 6.1/3, 6.2/3, 5 पूर्णांक समथिंग, 6 पूर्णांक समथिंग. मग हे कसं सोडवणार? तर असं उत्तर असतं तर आपण टिक करून मोकळं झालो असतो, आपल्याला आपलं उत्तर मिळालं असतं. परंतु आपल्याला 20/3 आलं. आता ज्यांना हे सोडवता येत नाही त्यांनी माझं अपूर्णांक हे प्रकरण बघा. आपण याला एक सिंपल भाग देऊ. काय करायचं, इथे छोटी ट्रिक सांगतो इथल्यासाठी. ह्या 20ला 3ने भाग द्या, कितीचा भाग जाईल? 6चा भाग जाईल. मग हे असं होईल, 20ला 3ने भाग दिला तर 3 सक 18, हा 6 लिहायचा. शिल्लक किती उरले? 20 मधून 18 गेले, शिल्लक उरले 2 आणि हा छेदस्थानचा 3 जशास तसा. म्हणजे याला आपण असं करू शकतो. मग हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. हे कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक 2 मध्ये 6.2/3 हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. इथे बघा अवघड केस होती, एकाने काहीतरी दिवस काम केलं आणि तो सोडून गेला. आपण उरलेले काम शोधून दुसऱ्या व्यक्तीला किती वेळ लागतो हे शोधून काढलं. हे सुद्धा ह्याच मेथडने झालं. बघा ह्या प्रकरणातलं कोणतंही एक्झाम्पल असो ज्याच्यामध्ये कामाचे दिवस आणि काम दिलेलं आहे ते ह्याच प्रकारे सुटल्या जातं. नेक्स्ट एक्झाम्पल बघू. बघा एक्स हा काम 20 दिवसात करतो, वाय हा तेच काम 30 दिवसात करतो. एक्स वाय झेड मिळून ते काम 6 दिवसात करतात, तर एकटा झेड ते काम किती दिवसात करेल? असं एकदा किचकट आलं ना मित्रांनो, टेन्शन घ्यायचं नाही, एकदा प्रॉपर मांडणी करून घ्यायची. मांडणी कशी करणार तुम्ही? तुम्ही असं लिहिणार टी डब्ल्यू, सॉरी थोडंसं मोठं लिहू आपण, तुम्ही असं लिहिणार TW1. Okay, x हा काम किती दिवसात करतो? 20. एक्सचे दिवस लिहू 20. चॉकलेटवरती नंतर जाऊ, एकदा मांडणी करून घेऊ. वाय हा तेच काम किती दिवसात करतो? 30. वायचे 30 लिहून घेऊ. आता त्यांनी काय म्हटलंय, एक्स वाय झेड मिळून ते काम 6 दिवसात करतात. मी ते एक्स वाय झेड लिहून घेऊ. एक्स अधिक वाय अधिक झेड दोघे मिळून किती दिवसात करतात? 6 दिवसात करतात. बघा आता तुम्हाला ह्या संख्या आलेल्या आहे. आता इथलं गणित तुमचं थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं. इथे तुम्हाला झेड विचारलेला आहे, इथं झेडची जागा आपण ठेवू. तुम्ही आता काय केलंय, पूर्ण गणिताचं रूपांतर याच्यात करून घेतलं. आता इथे चॉकलेटवरती बघा, 20, 30 आणि 6 यांचा लसावी जर काढला तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला एकूण किती चॉकलेट खायचे. मग बघा 20, 30 आणि 6चा लसावी किती येतो? 20, 30, 6चा लसावी येईल 60. ठीक आहे, 60 म्हणजे काय, एक्स हा 60 चॉकलेट खायला 20 दिवस लावतो, तर एका दिवशी किती चॉकलेट खाईल? या 60ला 20ने भाग द्या, 3, तो एका दिवशी 3 चॉकलेट खाईल. ओके, त्यानंतर वाय हा 60 चॉकलेट खायला 30 दिवस लावतो, तर एका दिवशी किती खाईल? 60 भागिले 30 म्हणजे 2. आता एक्स वाय झेड तिन्ही एकत्र मिळून 60 चॉकलेट खायला 6 दिवस लावतात, तर एका दिवशी किती चॉकलेट खातील ते? एका दिवशी ते खातील 60 भागिले 6 म्हणजे 10. आता तुम्हाला जर इतकी माहिती मिळाली ना मित्रांनो, तर हे गणित खूप सोपं झालं. बघा एक्स एका दिवसात 3 खातो, वाय एका दिवसात 2 खातो आणि एक्स वाय झेड एका दिवसात 10 चॉकलेट खातात, तर एकटा झेड किती खाईल? मग कसं काढणार? बघा एक्स वाय झेडचे 10 दिलेले, कळतंय? एक्स वाय झेडचे 10 दिलेत, यामध्ये 10 मध्ये एकटा एक्स एका दिवसात 3 खातो, वाय एका दिवसात 2 खातो, म्हणजे दोघांनी मिळून एका दिवसात किती खाल्ले? 5 खाल्ले. आणि तिघं एका दिवसात मिळून 10 खातात, म्हणजेच काय, हे 10 ते कसे खात असतील? तर हा एक्स खातो त्याचे 3, हा वाय खातो त्याचे 2, आणि ज्यावेळेस झेड त्याचे 5 खाईल ना मित्रांनो, त्यावेळेस तर तिघांचे मिळून 10 होतील. कळतंय? याचे 3, याचे 2 आणि याचे असतील 5. बघा त्यावेळेस तिघांचे मिळून 10 होतात, 3 आणि 2 5 आणि 5 10, म्हणजे एक्स वाय झेडचे एका दिवसात 10 चॉकलेट होतात. आता त्यांनी काय विचारले? त्यांनी विचारलंय एकटा झेड ते काम किती दिवसात पूर्ण करेल. मग आता बघा झेड एका दिवसामध्ये जर 5 चॉकलेट खातो तर त्याला 60 चॉकलेट खायचे, मग किती दिवस लागतील? तर इकडची संख्या काढायची असली तर मधल्या संख्येला यांनी भाग द्यायचा, इकडची संख्या काढायची असेल तर मधल्या संख्येला याने भाग द्यायचा. मग या 60ला 5ने भाग द्या, हे आलं तुमचं 60 भागिले 5 म्हणजे 12. म्हणजे एकटा झेड किती दिवसात ते काम पूर्ण करेल? तर एकटा झेड हे 60 चॉकलेट 12 दिवसात खाईल. म्हणून हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. कळालं? हे गणित अवघड होतं तरी सुद्धा यामध्येच बसलं. इथल्या इथे तुम्हाला कॅल्क्युलेशन जमतं. बघा टाइम अँड वर्कमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगतो की आपल्याला संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त ह्या वनच्या कॉलममध्येच बेरीज वजाबाकी करायची असते, कुठंच करायची नाही. इकडे काहीच करायचं नाही, इकडे काहीच करायचं नाही, फक्त ह्या भागामध्येच बेरीज वजाबाकी करायची आणि इथं ज्या संख्या येतील ह्या संख्येला भाग दिला की इकडच्या संख्या काढायच्या आणि इकडच्या संख्या काढण्यासाठी इथल्या संख्येला इकडच्या संख्येने भाग द्यायचा. एवढं जरी जमलं मित्रांनो तरी तुमचे सगळे प्रॉब्लेम सुटतील. बघूया पुढचा प्रॉब्लेम.
आता बघा, हा प्रॉब्लेम 90% मुलांना जमत नाही, त्यांना हे प्रकरण हार्ड वाटतं. त्यामागचं कारणच हे की त्यांना कसं सोडवायचं हे माहीत नसतं. बघा आता मी प्रॉब्लेम सोडवण्या अगोदर पुन्हा फ्रेमवर्क लिहून घेतो, TW1. ठीक आहे. हां, ए हा एक काम 4 दिवसात पूर्ण करतो. पहिला व्यक्ती आपल्याकडे आलेला आहे ए, त्याला 4 दिवस लागतात, सॉरी 4 तास लागतात. बी आणि सी मिळून एकत्र मिळून ते काम 3 तासात पूर्ण करतात. बघा आता पुढे काय दिले त्यांनी, बी आणि सी एकत्र दिले. इथे लिहू आपण, बी आणि सी एकत्र मिळून 3 तासात पूर्ण करतात. ए आणि सी मिळून ते काम 2 तासात पूर्ण करतात. बघा आता पुन्हा बघा गणित किती अवघड होत चाललंय, पण कसं सोपं होतं आणि ते बघा. हां, ए आणि सी ला किती वेळ लागतो? ए आणि सी मिळून ते काम 2 तासात पूर्ण करतात. तर त्यांनी विचारलंय एकटा बी, आपल्याला विचारलंय एकटा बी ते काम किती तासात पूर्ण करेल, म्हणजे आपल्याला इथली संख्या शोधायची आहे. पुन्हा काय करायचं, सगळी मांडणी झाली की थांबून घ्यायचं, पुन्हा इथे बघायचं आपल्याला आता काय काढायचं आहे, आपल्याला काढायचं त्यांना किती चॉकलेट खायचे, हे किती जरी व्यक्ती असले तरी. मग आता बघा 4 3 2 यांचा लसावी किती येईल, यांचा लसावी येतो 12. ठीक आहे, ज्यांना कसा येतो माहित नाही त्यांनी लसावी प्रकरण बघून घ्या. मग आता पुन्हा ए 12 चॉकलेट खायला 4 दिवस लावतो, तर एका दिवशी किती खाईल, 12 भागिले 4 म्हणजे एका दिवशी ए 3 खाईल. बी आणि सी 12 चॉकलेट खायला 3 दिवस लावतात, तर एका दिवशी किती खातील, एका दिवशी 4 खातील, 12 भागिले 3 म्हणजे 4. आणि ए आणि सी 12 चॉकलेट खायला 2 दिवस लावता म्हणजे एका दिवशी किती खातील, 12 भागिले 2 म्हणजे 6. मग आता तुमच्याकडे बघा सगळ्या अशा संख्या आलेल्या आहे की ज्या संख्या वापरून तुम्ही उत्तर काढू शकता. उत्तर कसं काढणार तुम्ही बघा, तुम्हाला आता काय शोधायचं आहे, फक्त बी शोधायचं आहे. आता बी शोधण्यासाठी तुम्ही एकदा बी एका दिवसात किती चॉकलेट खाता हे शोधायला पाहिजे. मग आता इथे तुम्हाला जर लक्षात आलं, बघा इथे जर तुमच्या लक्षात आलं बी आणि सी एका दिवसामध्ये किती चॉकलेट खाताय मित्रांनो, 4 चॉकलेट खाताय. ए आणि सी एका दिवसात 6 खाताय. आता थोडंसं फोकस इकडे द्या. बघा 6 चॉकलेट ए आणि सी खातो आणि त्यातले हे 6ची विभागणी कशी आहे मित्रांनो, या 6ची ए आणि सी खातात, या 6 मध्ये ए एका दिवसात 3 खातो, जे की आपल्याला दिलेलं आहे, बरोबर. सॉरी आपण असं लिहू, यामध्ये 6 मध्ये ए आणि सी एका दिवसात जर 6 खात असतील तर त्यातले 3 चॉकलेट, एकटा ए खातो आहे. कळतंय? मग सी किती खात असेल, तर सिंपल आहे, जर 6 पैकी 3 जर ए खातोय तर सी पण तुमचे 3 खात असेल. मग तुम्ही इथं सी ची मांडणी दिलेली नाही, पण इथे सी लिहून घ्या, सी झाला तुमचे 3 चॉकलेट खातो एका दिवसामध्ये, एका दिवसामध्ये सी 3 चॉकलेट खातो.
ओके, मग आता सी ची किंमत मिळाली. आता बघा बी आणि सी एका दिवसात किती खाताय? 4 खाताय. मग ह्या 4ची विभागणी कशी आहे? या 4ची विभागणी अशी आहे, बी आणि सी एका दिवसात 4 खातात, त्यातल्या सी हा 3 खातो. मग बी किती खात असेल एकटा? हा 1 खात असेल. बी एकटा 1 खात असेल. बघा बी 1 खातो, सी 3 खातात, तेव्हा दोघांचे मिळून 4 होतात. मग बी ची किंमत आपल्याला मिळाली 1, म्हणजे बी हा एका दिवसामध्ये 1 चॉकलेट खातो. तर त्याला 12 चॉकलेट खाण्यासाठी किती वेळ लागेल? हे 12 भागिले 1 म्हणजे 12, म्हणजे त्याला 12 दिवस लागतील. कळतंय? मग अशा प्रकारे हे एक्झाम्पल सुटलं, इथे आलं आपलं उत्तर. तर बघा या प्रकारच्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला TW1 ही मेथड वापरायची आहे. सगळं काम हे चॉकलेट मानायचं आहे, किती चॉकलेट खायचे हे दिलेल्या संख्यांच्या लसावीवरतून काढायचं आहे. हे एकदा जर तुम्हाला समजलं ना मित्रांनो, तर हे प्रकरण तुमच्यासाठी खूप सोपं होईल. इवन दो मी तुम्हाला असं सांगतो की असे तुम्ही एक 20-25 एक्झाम्पल सोडवले की तुम्ही ह्या प्रकरणामध्ये तुम्हाला पुन्हा रिव्हिजन करण्याची गरज पडणार नाही. आणि ह्यासारखेच आणखी एक्झाम्पल सोडवण्यासाठी प्रॅक्टिससाठी आपलं जे StudyWadi ॲप आहे ना मित्रांनो, StudyWadi ते ॲप प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. या ॲपमध्ये मी भरपूर टेस्ट सिरीज ह्या तुमच्या सरावासाठी देत असतो. हे ॲप डाउनलोड करा, त्यातल्या टेस्ट सिरीज सोडवा, त्यात अडणारे प्रश्न मला व्हॉट्सअपवरती, टेलिग्रामवरती किंवा ॲपमध्येच असणाऱ्या हेल्प या सेक्शनमध्ये विचारा, मला नक्कीच तुम्हाला मदत करायला आनंद होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.